Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ ऐकण्या अगोदरच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या व्हिडिओनंतर आपल्याला मिळणारी माहिती ही बाकी कुठेही तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत मात्र नक्की ऐका, कारण की हा तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. आपण गावाकडे राहत असतो अथवा शहरामध्ये राहत असतो, पण एखादी गोष्ट एक एखाद्या व्यक्तीने आपल्याला मागितली तर आपण त्याला नाही म्हणू शकत नाही. आपल्याला बऱ्याच वेळा याबद्दल संकोच देखील वाटतो. मैत्रिणींनो, दान करण्याबद्दल आपल्याला काहीच हरकत नाही, पण दान करत असताना ते कोणत्या पद्धतीने केले पाहिजे आणि काय केले पाहिजे यालाही ज्योतिषशास्त्र आहे. धर्म आणि शास्त्रामध्ये याबद्दलची खूप जास्त माहिती दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दलच सांगणार आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दानधर्म करणे अगदी पुण्याचे काम मानले जाते. गरीब व गरजू व्यक्तीला आपण दान करतो आणि हे केल्यामुळेच आपल्याला पुण्य मिळत असते. त्यामुळे आपण दान करत असताना पैसे, अन्न, कपड्यांचे दान तर करतच असतो, पण त्यासोबत आपण गरीब व्यक्तींना, महिलांना, लहान मुलांना आणि गरजू व्यक्तींना देखील दान करता, कारण की याचे आपल्याला धार्मिक लाभ आणि पुण्य मिळत असतो असते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मात्र धार्मिक ग्रंथामध्ये दान आणि पुण्य करण्याची एक विशिष्ट वेळ देखील दिलेली आहे. यावेळी दान केल्यामुळेच आपल्याला पुण्य लाभते. सकाळच्या वेळी दान करण्याचे काही नियम सांगितलेले आहेत. त्यानुसार काही वस्तूंचे दान सकाळी पहिल्या प्रहरी करू नये असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. आज आपण या लेखाद्वारे सकाळच्या प्रहरी कोणत्या वस्तू दान करू नये याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घ्या ह्या वस्तू कोणत्या आहेत ते. मैत्रिणींनो, त्यातली सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे दही. दह्यावर शुक्रग्रहाचा अंमल असतो व शुक्रग्रह ऐश्वर व संपन्नतेचा कारक आहे. त्यामुळे अगदी सकाळच्या पहिल्या प्रहरी आपल्याकडे कोणी याचक आपल्यास दही मागण्यासाठी आला तर त्याचे दान त्यांना करू नका आणि सायंकाळच्या वेळी देखील दह्याचे दान हे करायचे नसते. दान करण्यामधली दुसरी गोष्ट म्हणजे आपले सौभाग्याचे अलंकार. महिलांनी तर ही गोष्ट आवर्जूनच लक्षात ठेवा, कारण महिलांना आपल्या सौभाग्यासंबंधीचे कोणतेही अलंकार व वस्तू दान करू नये, त्यामुळे आपल्या सौभाग्याला बाधा लागू शकते. यामध्ये तुमचे मंगळसूत्र, जोडवी ह्या वस्तू येऊ शकतात. त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे उधार देणे किंवा दान करणे. सकाळच्या प्रहरात जर आपल्याकडे कोणी आले तर पैसे उधार मागत असेल तर कधीही ते दान करू नका, कारण हे पैसे आपल्याला कधी परत मिळतील आणि आपला धनसंचय कमी होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे पैसे देण्याबाबत तर तुम्ही ही गोष्ट लक्षातच ठेवा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारी हळद व पिवळ्या वस्तूंचे दान करू नये. गुरुवार हा बृहस्पतीचा वार असल्यामुळे बृहस्पतीला पिवळ्या रंगावरती प्रभाव असतो. पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा हळदीपासून बनलेल्या वस्तू तुम्हाला गुरुवारी कुणालाही दान करायच्या नाहीत, कारण बृहस्पतीमुळे आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी आणि ऐश्वर असते. ज्या व्यक्तीला गुरुबळ लाभते त्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती मिळत असते. अशा वेळी जर आपण गुरुवारी हळदीपासून बनलेल्या वस्तू किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू, कपडे दान केले तर आपल्यावरती बृहस्पती नाराज होते. त्यामुळे या वस्तूंचे दान तुम्ही करूच नका. नंतर येते ते म्हणजे कांदा आणि लसूण. कांदा आणि लसणावरती केतूचा प्रभाव असतो. त्यामुळे लक्षात ठेवा की कांदा आणि लसूण जर तुम्हाला कोणी मागितलेच तर तुम्ही ते टाळा, कारण की त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. नंतर येते ते म्हणजे कोथिंबीर. सकाळच्या प्रहरात कधीही कोथिंबीर किंवा हिरव्या रंगाच्या पालेभाज्या आणि हिरव्या रंगाच्या वस्तू देऊ नये. कोणालाही दान किंवा उधार देखील देऊ नये. त्यामुळे आपल्या घरामधील समृद्धी ही निघून जाते. सकाळी घराचा मुख्य दरवाजा हा नेहमीच उघडा ठेवावा हे देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण असे म्हटले जाते की प्रातःकाळी देवी देवता आपल्या घरामध्ये येत असतात. यामुळे कधीही सकाळी आणि सायंकाळी घराचा दरवाजा हा कधीही बंद करून बसू नका. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा कटकट असा आवाज येत असेल किंवा काही बिघाड झाला असेल तर तो वेळीच दुरुस्त करून घ्या. त्या दरवाजाला तुम्ही थोडेसे तेल सोडू शकता आणि तो आवाज बंद करू शकतो शकता, कारण की त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये वाद होणार आहेत असाही संकेत मिळू शकतो. मैत्रिणींनो, वरील उपायांचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच वापर करून बघा आणि तुम्हाला असा काही अनुभव आला किंवा या आधीच आला असेल तर तेही मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.